5 दिवस आला सेवा चाकरी सर्वांनी येऊन केलेली आहे ती मान्य करून घ्या. पुढे 5 दिवसात कसल्या प्रकारे आलेल्या बाहेरगावच्या मंडळीकडून त्या कुटुंबातील माणसांच्या तुमच्या कौतुक अपराध तुमच्याजवळ घडले असले तर माफ करा. मुलाबाळांचा सांभाळ करा. शिक्षणात त्यांना चांगल्या प्रकारे शिकून द्या. त्याचप्रमाणे जो काय ते नोकरी धंदा करतात ना, पुढे प्रत्येकाला नोकरी धंदे शेतीमाती चांगल्या प्रकारे शिकून द्या.
तिकडे जा, पुढे जा.
मुलाबाळांचा सांभाळ करा, मुलाबाळांचा सांभाळ करा. पुढे सर्वांना एक विचारान राहण्याची बुद्धी द्या. काय जरी त्यांच्याप्रती क्लेश, पीडा, ग्रहदोष, कोणी काहीतरी कमी केले, हे कोणाची काहीतरी करत असेल, हे बाजूला होतील माझ्या. त्यांच्या प्रत्येकाच्या कुटुंबात चांगल्या प्रकारे सुखशांती नांदून तुझं साय म्हणून तुझी रखवाली आहे ती खरी कर माझ्या. आणि 5 दिवस दरवर्षाप्रमाणे सर्वांनी येऊन तुझी सेवा चाकरी केलेली आहे ती मान्य करून घ्या. मनोकामना पूर्ण करा. जे काय त्यांच्या अडचणी असतील त्या लवकरात लवकर पूर्ण करून देऊन तुझं साय म्हणून तुझी रखवाली आहे ती खरी कर माझ्या. सर्वांना सुख ठेव आणि अशीच दरवर्षी येऊन माझे तुझी आनंदाने सेवा चाकरी करून घेत. सर्वांना सुख ठेव, मनोकामना पूर्ण कर. तुझी 5 दिवस सेवा चाकरी सर्वांनी येऊन केली ते मान्य करून घे महाराज.
बरोबर.